तळजाई सर्वे नंबर 7 या ठिकाणी वादळी वारे आणि पाऊस यामुळे झाड पडले होते. यावेळी फायर ब्रिगेड, वन विभाग यांना फोन केला, पण अतिवृष्टीमुळे सगळीकडेच अशीच परिस्थिती उद्भवली होती. त्यामुळे मदत वेळेवर मिळाली नाही. यावेळी संघटनेचे सर्व सहकारी आपत्कालीन सेवा करण्यास सोबत होते. 5 वाजेपर्यंत प्रशासनाची मदत न मिळाल्याने पतित पावन संघटनेच्या कार्यकर्त्यांनी झाड तोडण्याचा निर्णय घेतला व रस्ता पूर्णपणे मोकळा करून घेतला. रस्ता वाहतुकीला मोकळा झाल्याने परिसरातील नागरिकांनी पतित पावन संघटनेच्या कार्यकर्त्यांचे आभार मानले. यावेळी सुजित गोसावी, ओम बिराजदार, ओंकार पाटील, चैतन्य सुरवास, सोहम मेरुकर, प्रणव हिंगे, विजय क्षीरसागर तसेच पालिकेचे गणेश चव्हाण मदतीला आले व रस्ता मोकळा करण्यात आला. काम करण्यासाठी इतर सहकारी उपस्थित होते. या कामाचे कौतुक आजूबाजूच्या परिसरातून होत असून समाजसेवक विजय क्षीरसागर यांचे नागरिकांनी अभिनंदन केले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.